पुढे फळ्याकडे लक्ष द्या. तुम्हाला आज घनमूळ पाहायचं आहे. काय?
घनमूळ.
घनमूळ म्हणजे काय? वर्ग कळतोय?
हो.
घन माहितीये?
हो.
घन पहा. एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन,
1, 8, 27, 64, 125, 216, 343, 512, 729
सहाचा घन, सातचा घन, आठचा घन, नऊचा घन आणि 10चा घन हा झाला घन झाला, बरोबर आहे की नाही?
1000.
आणि आता आपल्याला काढायचा आहे घनमूळ. आता एवढ्या मोठ्या संख्येचा 19,683 याचा तुम्हाला काय काढायचं आहे? घनमूळ काढायचं आहे. मग घनमूळ काढायचं म्हटलं तर सोपी पद्धत पहा. कशी सोपी पद्धत आहे बघा. लक्षात ठेवायचं, एक ह्या एकक स्थानी किती आहे?
3.
3 आहे. तर लक्षात काय ठेवायचं, ज्या वेळेस एकक स्थानी 3 असेल त्यावेळेस आपण घ्यायचा 7, आणि 7 असेल तर काय घ्यायचा?
3
घ्यायचा. 2 असेल तर काय घ्यायचं?
8.
आणि 8 असेल तर काय घ्यायचं?
2.
2. एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या याच्यामध्ये. तर इथं आहे 3, तुम्ही काय घेणार? 7 घ्यायचे आपण. म्हणजेच आपल्याला घनमुळातील एकक स्थानचा अंक कळाला. कळाला की नाही?
हो.
समजले इथपर्यंत? आता आपल्याला पाहायचं, ही जोडी लावायची बघा. 19, एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, आता तुम्ही पाहिलं की सगळ्यात म्हणजे 19 पेक्षा लहान कोणता घन आहे?
1, 8, 27. 8.
27 19 पेक्षा काय होतात?
मोठे.
19 पेक्षा मोठे होतात, म्हणून 3चा घन घेता येणार म्हणजे आपल्याला हे 8 कितीचा घन आहे?
नाही. 2चा.
म्हणजे इथं किती लिहावं लागेल?
2.
म्हणजे लक्षात घ्या, घनमूळ काढायला सांगितले. या संख्येचं काय काढायला लावलं आपल्याला?
घनमूळ.
मग या संख्येचं घनमूळ किती निघालं?
27.
म्हणजे ह्या 27 ला 27 गुणिले 27 गुणिले 27 करा, याचं उत्तर येतं एवढं. कळालं का? म्हणजे हे घनमूळ कशाचं आहे? 27चं. कळालं तुम्हाला?
हो.